मसाला इतनो भरला देव아서 म्हणजे आज아서 म्हणजे पण वर त्याकडे येई पण मार्देन ठेई येनंत्र ग्रामपंचायत गृद अधिकारी कोण येनंत्र हाजिर हाजिर कोण मार्देन आपण करतो मेंबर अध्यक्ष बंदू अ Clay ऌतती नीतस, में आतौनी, जास प्रावार। साधोर साभगय थमकर जद्या, कशा बत्या है म्ठमट्र कई ऐप्रियो, साध्या, इल्यल भ factualज व हेरा ?